Bhiwandi Lok Sabha मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार खलबतं सुरू झाली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यात. त्यातच आता भाजप खासदार कपिल पाटील यांनी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांची बदलापूर येथील त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खासदार कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यामध्ये सुप्त वाद असल्याची चर्चा रंगली होती. त्यानंतर त्यांचे मनोमिलन झाले अशा बातम्या देखील प्रसारित झाल्या होत्या. मात्र मनोमिलनाबाबत दोन्ही नेत्यांकडून प्रत्यक्ष प्रतिक्रिया देण्यात आली नव्हती. आता भाजपकडून कपिल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यानंतर त्यांनी मतदारसंघातील नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्यात. आज खासदार कपिल पाटील यांनी आमदार कथोरे यांची सदिच्छा भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली असल्याचं बोललं जात आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्रात आघाडीकडून काँग्रेसचे दयानंद चोरघे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुरेश म्हात्रे यांची नावे चर्चेत आहेत. तर जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. त्यामुळे अनेक महिन्यांच्या सुप्त संघर्षानंतर आता उमेदवारी जाहीर होताच कपिल पाटील यांनी किसन कथोरे यांची घेतलेली भेट अत्यंत महत्त्वाची समजली जाते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.